लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारीपासून पुढचा हप्ता मिळणार आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आता ही माहिती दिली. दुसरीकडे दोन लाख पन्नास हजारांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींनी योजना सोडावी असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं.
परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा सव्वीस तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीनं करा. तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल त्यांनी जसं मध्ये पंतप्रधानांनी आवाहन केल्यानंतर जे सवलतीचा गॅस सिलेंडर घेण्याची गरज नाही अशांनी गॅस सिलेंडर सवलतीचे घ्यायचं बंद केलं, तशा प्रकारे आपल्या गरीब महिलांच्या करता ही स्कीम आहे.
सरकारला विचारतायत. डिसेंबर महिन्यात अडीच कोटी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये पाठवण्यात आले होते. मात्र संक्रांत झाली तरी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये मिळालेले नाहीत. तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी देखील आता विचारणा लाडक्या बहिणी करत आहेत. संक्रांत झालेली आहे तरी अद्याप लाडक्या बहिणीचा हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यामुळे ही रक्कम कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणी सरकारला विचारतायत. डिसेंबर महिन्यात अडीच कोटी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये पाठवण्यात आले होते. मात्र संक्रांत झाली तरी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये मिळालेले नाहीत. तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी देखील आता विचारणा लाडक्या बहिणी करत आहेत. संक्रांत झालेली आहे तरी अद्याप लाडक्या बहिणीचा हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यामुळे ही रक्कम कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे.
आहे. मात्र या लाडक्या बहिणी नेमक्या कोणत्या कारणामुळे घाबरल्यात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
लाडकींना नको सरकारचे पैसे. अपात्रतेची भीती, लाडकीची माघार. चार हजार लाडकींची योजनेतून माघार.
विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाठीशी ठाम उभ्या राहिलेल्या लाडक्या बहिणींवर आता अपात्रतेची टांगती तलवार आहे. त्यातच निकषाबाहेर लाभ घेतलेल्या लाडक्या बहिणींकडून दंडासहित पैसे वसूल करण्याचा इशारा सत्ताधारी नेत्यांकडून दिला जातोय. एवढंच नाही तर लाडक्या बहिणींना देण्यात आलेला लाभ त्यांच्या खात्यातून वसूल करण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे तब्बल चार हजार घाबरलेल्या लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेण्यासाठी लेखी अर्ज दाखल केल्याचं समोर आलंय. तर मंत्री आदिती तटकरेंनी लाडक्या बहिणींनी पैसे परत केले नाहीत तर त्यांच्याकडून वसुली करण्याचे संकेत दिलेत.
संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आत्ता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीने.
ज्यामुळे ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना घाबरायची आवश्यकता नाही. खुशखबर तुम्हाला आहे की दोन कोटी बावन्न लाख महिला त्यांना पैसे जमा होतील, काळजी करू नका. काल तुम्हाला सोमवार पैसे आले नसतील हरकत नाही, आज तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आज जरी नाही झाले तर सव्वीस तारखेपर्यंत सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. दोन कोटी बावन्न लाख ज्या महिला आहेत त्या महिलांना तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा जो काय निधी त्यांनी वितरित केला आहे, अजित पवार जे आहेत अर्थ खात्याचे मंत्री त्यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यामुळे आज काल नाही मिळाले, आज नाही मिळाले हरकत नाही, आज मिळतील पैसे, नाही तर उद्या येतील, परवा येतील. एक सव्वीस तारखेपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणी टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही आहे. आतापर्यंत जसं सरकारने तुम्हाला जुलै महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत पैसे जमा केले, हे पण पैसे जमा करेल. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना नक्की शेअर करा आणि.